LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येचे CCTV footage आलं समोर, पहा थरकाप उडवणारा व्हिडिओ. पुण्यात सुतारदरा येथील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी गोळी घालून हत्या करण्यात आली. या घटनेला 24 तास झाल्यानंतर शरद मोहोळ हत्येची थरकाप उडवणारी CCTV footage समोर आली आहे. गोळीबारानंतर मोहोळला लगेचच जवळच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. या ठिकाणी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आता या प्रकरणात हत्या झाली त्यावेळेस CCTVचे फुटेज समोर आले. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने 9 पथकं पुणे ग्रामीण, सातारा आणि कोल्हापूरच्या दिशेने रवाना केली. या दरम्यान पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करण्यात आला. यानंतर पोलिसांनी 8 आरोपी, 3 पिस्टल, 3 मॅगझिन, 5 राऊंड आणि 2 चारचाकी गाड्या ताब्यात घेतल्या. Bureau report, LOKKALAM NEWS, Pune.